मित्रांनो, मी विक्रांत ढवळे स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी राजमुद्रा ग्रुप आयोजित मान्य श्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त कैलासराव गणपतराव पंढरीनाथ घाडगे यांच्या स्मरणार्थ महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, हे बघू शकता, पाठीमागं हा बोर्ड आहे आणि आता सध्या चालू झालेलं आहे रक्तदान. पण मला तुम्हाला एक सांगायचं आहे की रक्तदान का करायचं आहे. रक्तदान हे सगळ्यात सर्वश्रेष्ठ दान आहे आणि तुम्ही एखाद्याचा जीव वाचवू शकता. मित्रांनो, यासारखी कुठली गोष्ट मोठी आहे बघा ना, एखाद्याचा आपल्या रक्तामुळे दुसऱ्याचा जीव वाचतोय, यासारखं पुण्य कुठं आहे. आपल्या शेजारी जे राजमुद्रा ग्रुपचे जे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष आहेत अमरशेठ घाडगे साहेब, नमस्कार. तुम्ही आज हे जे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, आज तमाम लोकांना तुमचा संदेश करायला, तुमचे उपक्रम पण भरपूर आज बारामतीमध्ये तुम्ही राबवता, तुम्ही काय सांगा?
रक्तदान घेतल्यामुळे एक मला चांगलं वाटतं आणि लोकांचा जीव वाचतो. रक्तदान आणि अन्नदान ह्याच्यासारखं श्रेष्ठ दान दुसरं कुठलंच नाही आहे.
अगदी बरोबर आहे.
रक्त तयार करता येत नाही, तुम्ही दुसरं काय पण तयार करू शकताच, पण रक्त ही अशी गोष्ट आहे तयार करता येत नाही.
अनमोल गोष्ट आहे लय.
अनमोल गोष्ट आहे. आणि मी जवळपास 200 ते 300 लोकांना ह्या जुलै 25पासनं जुलै 26पर्यंत 200 ते 300 बॅगा मी लोकांना फुकट देतो, फुकट देतो. त्यामुळे लोकांबरोबर माझा कॉन्टॅक्ट राहतो.
बरोबर आहे.
आणि त्याच्यातनं एक वेगळी ताकद मिळते मला, वेगळी ऊर्जा मिळते गोरगरीब लोकांना मदत केल्यामुळं.
दरवर्षी तुम्ही हे रक्तदान शिबिर आयोजित करता?
दरवर्षी. आज जवळपास 18 ते 20 वर्ष झाले मी हा कार्यक्रम घेतो.
बरोबर आहे. आज तुमचे कार्यक्रम भरपूर असतात बारामतीमध्ये पण हे आज महारक्तदान शिबिर जे आयोजित केलेलं आहे, खरंच आज माझ्यापाशी शब्द नाही तुम्हाला बोलायला की एवढं तुम्ही चांगलं कार्य करताय.
काम कसं आहे, माझे बरेच सार्वजनिक उपक्रम असतात, काही लोकांना दिसतात, काही न दिसता पण करतो मी. मला एक दानधर्म करायची सवय आहे.
बरोबर आहे. बऱ्यापैकी लोकांना भीती वाटते रक्तदान, याबद्दल तुम्ही काय सांगताल की रक्तदान केल्याने आम्हाला नाही का असं काहीतरी?
रक्तदान केल्याने काही होत नाही. रक्तदान आता समजा 3 महिन्यातून एकदा तरी लोकांनी रक्तदान करावं प्रत्येकाने. रक्तदान केल्याने काय होत नाही लोकांना, उलट एखाद्याला जर जीव वाचत असेल एखादा, ते पुण्याचं काम आहे सगळं.
नक्कीच नक्कीच.
पुण्याचं काम आहे हे सगळं.
Thank you.
तर मित्रांनो, हे बघू शकता या ठिकाणी बघा, आता चालू आहे आणि सुरुवात आहे आताशी, हळूहळू गर्दी वाढणार आहे. हे बघा त्यांनी कसे आता या खुर्च्या हे केलेल्या आहेत. लोकांना आपण बोलतोय, विचारतोय लोकांना की कसं वाटतंय तुम्हाला या ठिकाणी तुम्ही आज रक्तदान करताय. आणि या माझा तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, रक्तदान करायला या. तुमचं रक्त दिल्याने दुसऱ्याचा जीव पण वाचतोय आणि तुमच्या शरीरामध्ये नवीन रक्त पण तयार होतंय. आणि जसं की आज अमरशेठ घाडगे साहेबांनी सांगितलं की रक्तदान, रक्त ही खूप अनमोल गोष्ट आहे. रक्त हे कुठंच बाहेर मिळत नाही, रक्त आपलं स्वतःचं शरीर तयार करतंय, म्हणून दुसऱ्याला पण आपलं रक्त देण्याची गरज आहे. आपलं रक्त तर देतोय भगवंत, आपल्याला रक्त देतोय, पण दुसऱ्याला पण आपलं रक्त जर दिलं तर नक्कीच ह्यामधनं जीव वाचू शकतो. धन्यवाद. रक्तदान केलं तुम्ही काय सांगताल बरं लोकांना?
रक्तदान करणं आपल्या शरीराच्या दृष्टीने चांगलं आहे. आज राजमुद्रा ग्रुप यांनी आपल्याला आयोजन केलं आहे अजितदादा पवार, माननीय श्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त. तर हा एक सामाजिक उपक्रम आहे. ह्याच्यातून आपल्याला खूप चांगली समाजासाठी काही गोष्टी करण्याचा योग येत आहे. तर मला असं वाटतं की बाबा रक्त देऊन आपण सर्वांसाठी किंवा समाजातील जे गरजू व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी आपण काहीतरी थोडं तरी रक्त देऊन त्यांचा जीव वाचावा. किंवा आज रस्त्यावर काही अपघात वगैरे होतात तर ह्याच्यासाठी अचानक सर्वांची आर्थिक कंडिशन तशी नसते, त्यांना काही गोष्टीची गरज पडते, रक्ताची गरज पडते. तर त्यावेळेस आपण थोडं केलेलं रक्त हे त्यांना उपयोगाला येऊ शकतं. ह्याच्यामुळं मला वाटतं आम्ही ह्या समाजाला हे सांगेल की प्रत्येकाने 3 नाहीतर 6 महिन्यातून एकदा तरी रक्तदान करावं आणि आपल्या समाजाला हातभार लावावा. तर असे जे आयोजित कार्यक्रम असतात ह्याच्यामध्ये सहभाग करून आपण आपलं थोडासा मूल्याचा वाटा ह्याच्यामध्ये द्यावा, ही माझी समाजाला विनंती आहे.
धन्यवाद सर.
नमस्कार.
तुमचं नाव?
प्रशांत मोरे.
सर, आज या ठिकाणी तुम्ही रक्तदान केलं, कसं वाटतंय?
हां, छान वाटतंय आयुष्यात, फ्रेश वाटतंय.
फ्रेश वाटतंय?
पहिल्यांदाच केलंय आज रक्तदान, ह्याच्या आधी हां केलं नव्हतं कधी.
अरे वा, पहिल्यांदाच केलंय. ओके. तुम्ही जे तुमचे बाकीचे मित्र आहेत त्यांना तुम्ही काय सांगताल?
हो, काय सांगू इच्छितो की रक्तदान केलं पाहिजे, जेणेकरून आपल्यामुळे दुसरा कोणाचा जीव वाचू शकतो. ज्याला गरज आहे त्याला असं तरी काय आपल्या शरीरात ते पडूनच राहिलेलं दोघे आहे, जेणेकरून जरी आपण दान केल्याने दुसऱ्याचा जीव वाचत असेल तर ते सर्व चांगलंच आहे, असं काय नाही की हे नाही, एवढंच सांगू इच्छितो.
अगदी बरोबर. सर्वांनी या, रक्तदान करा.
हो, या सर्वांनी रक्तदान करा. ऐश्वर्या बेकरीच्या मागे.
तुमचं एवढं शरीराला रक्त काढलं तर तुमच्या चेहऱ्यावर स्माईल आहे.
स्माईल म्हणजे पहिल्यांदा आता चक्कर आल्या का झाले काही पहिल्यांदा.
नाही, असं नाही, थोडंसं होतं ती ग्लानी आल्यासारखं होतं, कारण काय होतं थोडं एकदम प्रेशर रक्त येतं ना, नंतर थोडंसं गोड वगैरे काय
हा. हं, हं, हं. हा, ते पहिल्यांदा केल्यामुळे जरा भीती निर्माण मनात.
नाही, काय अडचण भिवू नका.
हा, okay.
छान, well done sir, thank you.
नमस्कार सर.
सकाळ सकाळ तुम्ही रक्तदान केलं, कसं वाटतंय?
एकदम मस्त सर. पहिली वेळेसच केले मी पण रक्तदान आणि जॉबवरनं गेट पास घेऊन आलोय रक्तदान करण्यासाठी.
नाईट शिफ्ट होती तुमची?
नाही, डेलाच आहे, 7ची शिफ्ट आहे पण.
ओके, सकाळ सकाळ चांगलं तुम्ही काम केलं.
गेट पास हां, गेट पास घेऊन आलोय.
आज मला तुम्ही सांगा, जे तुमचे जे आपल्या आजूबाजूचे लोक आहेत त्यांना तुम्ही हा संदेश काय देताल की रक्तदान करणं गरजेचं आहे का नाही?
हां हां. नाही, गरजेचं आहे ना, रक्तदान करायलाच पाहिजे प्रत्येकाने.
अगदी बरोबर.
हां. काही कारण समोरच्याला आपलं म्हणजे रक्त हां, समोरच्या एखाद्याला जर आपलं रक्त लागत असेल तर त्याला भेटेल ना ते जीव.
का रक्तदान करायला पाहिजे? समोरचा जीव वाचवतोय. बरोबर आहे. तातडीने एखाद्या रक्ताची गरज पडली तर कदाचित त्या व्यक्तीचा जीव वाचू शकतो.
हां, गरज असेल तर. बरं बरोबर आहे.
आज काय सांगता तुम्ही राजमुद्रा ग्रुप बद्दल? आज त्यांची भरपूर ठिकाणी कामं आहेत.
राजमुद्रा हां, त्यांचे तर आहेत, पण आम्हाला बी एक संधी भेटली रक्तदान करण्याची.
नक्कीच.
इथे येऊन जवळच होतं आमचं कंपनी आहे, त्याच्यामुळं एकदम 5 मिनिटाच्या अंतरावर असल्यामुळं आम्ही पण.
तुमच्या हातामध्ये सर्टिफिकेट आहे.
हो, सर्टिफिकेट भेटलं आहे आम्हाला रक्तदान केलं म्हणून.
खूप सुंदर. Thank you sir. नमस्कार Sir,
Welcome.
नमस्कार.
आज या ठिकाणी तुम्ही रक्तदान केलं, कसं वाटतंय सर?
हं. चांगलं वाटतंय, कारण ह्याच्या आधी मी बऱ्याच वेळा केलेलं आहे. मी भारत पोस्टला जॉबला आहे, कंपनीत पण करतो, म्हणजे वर्षातून नेहमी करतो.
बरं, नेहमी तुम्ही रक्तदान?
माझे सातवी आठवी वेळ येतात.
हो का?
हो.
कसं वाटतं सर रक्तदान केलं?
काय नाही, आपण तंदुरुस्त आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय एवढा त्रास जाणवत नाही.
आणि एक आजूबाजूचे जे आपले लोक आहेत त्यांना तुम्ही काय संदेश देताल?
नाही, केलं पाहिजे. कसं आहे, आज आपण रक्तदान करतोय, उद्या आपल्याला गरज पडू शकते, आपल्या घरच्यांना भविष्यात पडू शकते, त्यामुळे आपण केलं पाहिजे.
एखादा जीव पण वाचू शकतो आपण.
एखाद्या जीव पण वाचू शकतो. बरोबर आहे.
राजमुद्रा ग्रुप बद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
राजमुद्रा ग्रुपचं कार्य चांगलं आहे, असंच कार्य करत राहावं यांनी पुढं.
नक्कीच नक्कीच. Thank you sir.
नमस्ते.
धन्यवाद.
काय कसं वाटतंय रक्तदान केलं?
रक्तदान म्हणजे सर्वश्रेष्ठ रक्तदान आहे, ह्या प्रत्येकाने केलंच पाहिजे.
अगदी बरोबर आहे.
जसं मतदान करतो आपण तसं रक्तदान ह्या आपला म्हणजे एखाद्याचा जीव वाचवण्यासाठी वगैरे नाही का मदत होते ना, तर रक्तदान हा केलंच पाहिजे.
बरोबर आहे. काय सांगताल तुम्ही आज तुम्हाला जे लोक बघतात त्यांना तुम्ही काय सांगताल, या रक्तदानसाठी आलं पाहिजे का नाही?
हे जे नाही, बरोबर आहे की रक्तदान हा केलंच पाहिजे प्रत्येकाने.
काय काय लोकांना भीती वाटते रक्तदान केल्यानं, म्हणतात आम्ही आमचं रक्त शरीरात जातं, याबद्दल तुम्हाला काय सांगायचं?
नाही ना, रक्तदान हे केलंच पाहिजे, कारण शरीराला चांगलं असताना नवीन रक्त तयार होतं ना, तयार होतं.
हा, नवीन रक्त तयार होतं.
आणि मला अभिमान वाटतो की मी रक्तदान करतोय बारामतीमध्ये.
नक्कीच अभिमानाची गोष्ट आहे सर. Thank you.
बारामतीमध्ये. हा, ठीक आहे.
राजमुद्रा ग्रुप बद्दल तुम्ही काय सांगता, त्यांचं कार्य कसं आहे?
चांगलंच आहे ना, जे करते ते समाजकार्य एक नंबर आहे. कारण मी इथं दुसरी वेळ आहे माझी रक्तदान करण्याची. गेल्या वर्षी मी ह्याच ठिकाणी केलता.
दरवर्षी हा उपक्रम हे करतात, राबवतात ते.
हो हो हो. हा हा हो हो हो.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
तुम्ही करा. येते का रक्त?
नॉर्मल.
बघू काढा बरं. नाही, राहून राहून दे. चला पुढं घ्या माहिती घ्या पुढं.
काय म्हणजे कशाबद्दल काय सांगायचं काय?
जस्ट आपण रक्तदानाबद्दल हे करतोय, व्हिडिओ करतोय, युट्यूबला जाणार.
ऍक्च्युली माझी तर आता पहिलीच वेळ आहे, त्यामुळे थोडंसं कम्फर्टेबल नाही नाही नाही, नको नको, खरं सिरियसली.
असू दे, काय अडचण आहे, मी आहे की, don't worry. ठीक आहे.
झालं का? झालं. Good morning.
आज या ठिकाणी हे महारक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, तुम्ही रक्तदान केलं आपण, काय वाटतंय, कसं वाटतंय?
बरोबर. अतिशय स्तुत्य उपक्रम माननीय श्री अमर घाडगे राबवत आहेत दरवर्षी अजयदादांच्या वाढदिवसानिमित्त. गरजू लोकांना वेळेवरती रक्त मिळावं हा त्यांचा प्रामाणिक हेतू आहे.
बरोबर आहे.
त्याच्यासाठी त्यांना शुभेच्छा आणि खरंच कौतुकास्पद उपक्रम राबवत आहेत असं मला वाटतं.
जे बाहेरचे लोक आहेत कधी कधी ते भीतात रक्तदान करायला, याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
बरोबर. नाही नाही, मला पण भीती वाटत होती खरं सांगायचं तर. माझी पहिलीच वेळ आहे.
अच्छा, पहिलीच वेळ होती, तुम्हालाही भीती वाटत होती तरी तुम्ही रक्तदान केलं.
हा, पहिलीच वेळ आहे. मागच्या वर्षी पण, मागच्या वर्षी कुटुंबासहित मी आलो होतो, पण त्यावेळेस माझा हात फ्रॅक्चर असल्यामुळं डॉक्टर म्हणले काय करणार तो करता येणार नाही आणि मिसेसचं हेमोग्लोबिन कमी असल्यामुळे जमलं नाही. पण यावर्षी मी ठरवूनच आलो आणि झालं, यशस्वी रक्तदान झालं, एकदम छान.
छान वाटतंय ना? रक्तदान केलं पाहिजे का नाही?
रक्तदान केलंच पाहिजे, गरजवंत.
तुमची पहिलीच वेळ आहे पण तुमच्या चेहऱ्यावर जेवढी स्माईल आहे की खरंच thank you sir.
पहिलीच वेळ. <laughs> बरोबर. ठीक, thank you.